श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. तर चला, आज आपण खूप छान असा आजचा स्वामी अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यांनी पटकन दिशी लाईव्ह जॉईन करायचं आहे. तर सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्ता हो, स्वामी आपल्याकडून सेवा करून घेतात आणि नंतरच आपल्याला स्वामी मेवा देतात. तर सेवा करून मेवा घ्यायला कोण कोण तयार आहे त्यांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे. तर ताईंनो, तुम्ही माझे अनुभव ऐकता मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत आणि आपल्या चॅनलला लाईक देखील करत नाहीत. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून मला छान असा प्रतिसाद द्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते मी. तर चला, आता करूया आपल्या लाईव्ह आजच्या लाईव्हला सुरुवात. चला पटपट पटपट लाईव्ह जॉईन करा. श्री स्वामी समर्थ. आज छान, खूप छान असा स्वामी अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काल लाईव्ह घेणं नाही झाला, काल मी लाईव्ह घेतला नाही आणि स्वामी अनुभव देखील तुमच्यासोबत शेअर केला नाही. मात्र आज खूप छान असा स्वामी अनुभव आहे, अंगाला काटे येतील असा. तर चला, एक स्वामी सेवेकरी ताईचा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. खूप सेवा करणाऱ्या अशा ताई, त्यांच्यासोबत आज असा काय अनुभव आलाय की त्या म्हणाल्या की तुमच्या चॅनलवर तुम्ही शेअर करा. तर चला ताईंनो, मी अनुभवाला सुरुवात करते. खूप दिवसाचे सेवेकरी सेवा करत होत्या. खूप दिवसाचे सेवेकरी सेवा करत होत्या आणि अचानक त्यांच्या जीवनामध्ये खूप मोठे संकट आले. त्या संकटाला सामोरे जाण्याची ताकद ही फक्त आणि फक्त स्वामी सेवेत होती. त्या ताईंनी सुरुवात केली स्वामी सेवेला, कशी केली, काय केली व 2 मिनिटं. कशी केली, काय केली, कुठून केली ते आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, देशपांडे काकू यांची जी काही सेवा आहे, जे काही अनुभव आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला सुरुवात करूया अनुभवाला. त्या सेवेकरी होत्या बीड केंद्रामध्ये सेवा चालू असताना त्यांची इच्छा झाली की आपल्या गावाकडे खूप छान असे सेवेकरी घडावे. त्यांच्या मनात यायला लागलं की आपल्या गावाकडे सेवेकरी घडावे आणि मी ते सेवेकरी घडण्यासाठी सहमत आहे. त्यांनी सेवेला सुरुवात केली. सर्वप्रथम घरामध्ये आरती चालू केली. सर्वप्रथम घरामध्ये आरती चालू केली. आरती चालू करता करता खूप, एक नाही दोन नाही तर खूप सेवेकरी यायला सुरुवात झाली. खूप सेवेकरी यायला सुरुवात झाली, त्रास झाला. त्यानंतर त्यांनी विचार केला की हीच आरती आपली आपण विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात सुरुवात करूया. विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात सुरुवात करूया. मग त्यांनी तो फोटो घेतला स्वामींचा. विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात आरतीला सुरुवात केली. काही दिवस खूप छोटे मोठे सेवेकऱ्यांना अनुभव आले. काही दिवस खूप छोटे मोठे सेवेकऱ्यांना अनुभव आले आणि ती त्यांची आरतीची सेवा चालू राहिली. काही दिवसांना लोक बोलायला लागले की तुम्ही ही विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात स्वामींची सेवा कशी काय करू शकता? तुम्ही विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात स्वामींची सेवा कशी काय सुरू? परत त्यांनी पहा, तिथले लोकांनी त्यांना विरोध केला. तिथूनच त्यांना त्यांच्या सेवेला विरोध चालू झाला. जे काय बोलत होते त्यांच्यासोबत बहुतेक भरपूर सारे अनुभव आले त्यांना आणि तिथूनही स्वामी सेवा त्यांनी त्या स्वामींचा फोटो आणि आरती बंद केली. तिथूनही त्या स्वामींचा फोटो आणि आरती बंद केली. विठ्ठल रुक्माईच्या मंदिरातून नंतर महादेवाच्या मंदिराकडे आरती ओढली गेली. नंतर महादेवाच्या मंदिराकडे आरती ओढली गेली. महादेवाच्या मंदिरात आरती सुरू केली. त्या ताईंनी महादेवाच्या मंदिरात नंतर आरती चालू केली. भरपूर सेवेकरी झाल्यामुळं घरातली आरती विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात आणली. तिथून काही लोकांनी विरोध केला. त्यानंतर महादेवाच्या मंदिरात आरती केली आणि आरती महादेवाच्या मंदिरात कंटिन्यू चालू राहिली आणि खूप सेवेकरी घडवले. कायमस्वरूपीची आरती चालू राहिली. 10:30ची होत नव्हती, मात्र दर गुरुवारी 6:30ची आरती व्हायची. त्यांची अशी इच्छा होती की माझ्या स्वामींचं केंद्र माझ्या शहरात तर आहेच, पण खेड्यात व्हावं, खेड्यात माझ्या स्वामींचं केंद्र व्हावं अशी त्यांची इच्छा होती. खूप इच्छा आणि खूप प्रयत्न केले. प्रयत्न केल्याच्या नंतर त्यांना एक दिवशी यश आलं, पण ते यश कसं आलं तेच तुमच्यासोबत आज शेअर करते. तर कसं आलं ते सांगते ताईंनो. खूप त्यांच्याकडं महाराजांना विनंती करायच्या की स्वामी तुमचं केंद्र माझ्या गावामध्ये व्हावं. आणि पाहताईंनो, महाराजांना जर विनंती केली सारखी सारखी आपण एकच विनंती महाराजांना करत राहिलो तर महाराज आपल्याला ते फळ देतात. ते तर त्या तर महाराजांची सेवा व्हावी म्हणूनच विनंती करत होत्या महाराजांना. पाहताईंनो, त्यांनी काय केलं, सेवा चालू करत असताना महाराजांना विनंती केली, केंद्रासाठी सुद्धा महाराजांना विनंती केली. आणि त्यांच्या घरी असा काही इतिहास घडला, त्यांच्या घरी असा काही इतिहास घडला की त्यांच्या मिस्टरांनीच त्यांना केंद्रासाठी मदत केली. हे तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आपण जर महाराजांना विनंती केली तर 101% आपल्यासोबत सुद्धा महाराज अशक्य ही शक्य गोष्ट घडवून आणतात. पाहताईंनो, त्यांनी अशी विनंती केली महाराजांना आणि त्यांच्या घरी विहीर धरली, खूप मोठी विहीर धरली. आणि विहीर धरल्याच्या नंतर त्या विहिरीला अगदी छान पाणी लागलं, अगदी छान पाणी लागलं. आणि त्या ताई काय सांगतात पहा, पाणी लागल्याच्या नंतर मिस्टरांना कायमस्वरूपीच्या म्हणायच्या की माझ्या केंद्रासाठी जागा पाहिजे मला, माझ्या केंद्रासाठी जागा पाहिजे मला. पण त्या मिस्टरांनी दिली नाही. आणि त्यांनी सुद्धा जसं गावकऱ्यांनी त्याग केला त्यांच्यासोबत सेवेसाठी, तसाच त्या मिस्टरांनी सुद्धा थोड्या दिवस त्रास दिला. त्या मिस्टरांनी सुद्धा त्यांना थोड्या दिवस त्रास दिला आणि त्यांना विरोध केला. खूप विरोध करूनही आज त्यांच्यासोबत त्यांच्या घरी अशी काही गोष्ट घडली की त्यांनी स्वामींच्या सेवेला स्वतः जागा दिली आणि स्वामी केंद्र तयार केलं. मग ती गोष्ट अशी कोणती आहे तर पाहूया ताईंनो. त्यांनी स्वतः विहीर भरली आणि विहिरीचं बांधकाम चालू असताना किरणाची पाटी विहिरीच्या आतमध्ये पडली. आतमध्ये 7 जण होते का 8 जण हे मला माहीत नाही, पण भरपूर सारे जण होते. विहीर किती रुंद असते आणि किती माणूस जर एखादी सुई जरी पडली तरी माणसाच्या अंगावर पडू शकते. पहा, आतमध्ये भरपूर जण होते आणि ती विहिरीची जी काही किरणाची पाटी होती ती पाटी त्या विहिरीत पडली, कारण तिची जी साखळी असती ती तुटली आणि खाली पडली. मात्र कोणालाही खरोच आली नाही, कोणालाही काही सुद्धा झालं नाही. आणि त्या काकूचं घरी पारायण सुद्धा चालू होतं, त्या काकूचं पारायण सुद्धा घरी चालू होतं. आणि त्याच वेळेला ही घटना त्यांच्या घरी घडली. त्यांच्या शेतामध्ये जी घटना घडली त्याच्यानंतर त्यांच्या मिस्टरांनी जवळपास 10 ते 5 का 10 काहीतरी गुंठे जागा स्वामी सेवेच्या केंद्राला दिली. पहा, 10 ते 5 गुंठे जागा स्वामी सेवेच्या केंद्राला दिली. त्यानंतर सगळ्या सेवेकऱ्यांनी मिळून ते शेड मारले गेले.
सेड मारलं गेलं, होम हवन झाले आणि स्वामी सेवेला सुरुवात झाली. दर गुरुवारी एक वेळा होणारी आरती आता 3 वेळा होत आहे. एक वेळा होणारी आरती आता 3 वेळा दिवसात होत आहे. आणि असे काहीतरी भरपूर स्वामी सेवेकरी घडून आले. पहा, जे लोक विरोध करतात ना स्वामी सेवेला, तेच लोक स्वामी सेवेत येतात ताईनो. जे लोक स्वामी सेवेला विरोध करतात तेच लोक स्वामी सेवेत येतात आणि त्यांना स्वामी भरपूर सारे अनुभव देतात. असा काही त्यांचा अनुभव मी आज तुमच्यासोबत शेअर केला. मग तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर ताईंनो, असेच नवनवीन अनुभव ऐकण्यासाठी स्वामी भक्त चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला असे नवनवीन अनुभव ऐकायला भेटतील, ते पण शॉर्टकटमध्ये. तर चला ताईंनो, आज कोण कोण स्वामींच्या केंद्रामध्ये गेलं 10च्या व 10:30च्या आरतीला, 8च्या आरतीला? आज गुरुवार आहे, कोण कोण स्वामी केंद्रामध्ये जाणार मला नक्की कमेंट करून सांगा. माझी तर 10:30ची आरती झाली, 8ची आरती झाली आणि अक्षरशः आज सामुदायिक स्वामी चरित्र सुद्धा पारायण झालं. तर चला, कोण कोण गेला आज स्वामी केंद्रामध्ये मला सांगा बरं ताईंनो. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.